जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमचे येणाऱ्या 2025मध्ये हे प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न वाया घालवता चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, खंबाटकी घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? कोणत्या दोन शहरांना जोडतो खंबाटकी घाट? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ब, पुणे व सातारा या दोन शहरांना खंबाटकी घाट हा जोडतो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक अ, मुंबई या शहरात आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ब, सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, 2011 साली भारतात कितवी जनगणना पार पडली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक क, 15वी जनगणना. पुढचा प्रश्न, हिमाचल प्रदेशातील भाका हे धरण कोणत्या नदीवर आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ड, सतलज या नदीवर आहे. पुढचा प्रश्न, भारतात खालीलपैकी कोणता कोळसा सर्वात अधिक प्रमाणात वापरला जातो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ब, ब्युटीमोनी हा सर्वात अधिक प्रमाणात वापरला जाणारा कोळसा आहे. पुढचा प्रश्न, आझाद हिंद सेनाचे ब्रिटिश विरोधाचे संघर्षात दिलेले घोषणा कोणती? कोणती घोषणा होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ब, चलो दिल्ली ही आझाद हिंद सेनाची घोषणा होती. पुढचा प्रश्न, प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केले? प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केले? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक अ, आत्माराम पांडुरंग यांनी प्रार्थना समाजाचा स्थापना केले होते. पुढचा प्रश्न, कोणत्या चौकीवर हल्ला झाल्याने असहकार चळवळ तातडीने थांबविण्यात आली? कोणती चौकी होती त्या ठिकाणी असहकार चळवळ थांबविण्यात आली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ब, चौरी चौरा या चौकीवर हल्ला झाल्याने असहकार चळवळ थांबविण्यात आली होती. पुढचा प्रश्न, शिकागो येथे जागतिक धर्म परिषदेत स्वामी विवेकानंदांनी एक ऐतिहासिक भाषण केले होते. ही परिषद किती साली भरली होती?
तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक क, 1893 साली ही भरली होती. पुढचा प्रश्न, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश कोणी दिला? कोणी दिलेला आहे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा? तर ही संघर्ष करा हे संदेश डॉक्टर आंबेडकर यांनी दिलेला आहे. पुढचा प्रश्न, पुण्यात मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? पुण्यात मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक क, महात्मा फुले यांनी पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम अखिल भारतीय सेवाशी संबंधित आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक अ, 312. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती ही राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. पुढचा प्रश्न, अ जीवनसत्वाचे अभावाने कोणता रोग होतो? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक अ, रातआंधळेपणे ही अजीवनसत्वाच्या अभावामुळे रोग होतो. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.